G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसशी मोठं तंत्र किचनसह वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबई येथे आंदोलन सुरू आहे आणि ह्या आंदोलनाने आता चांगलाच जोर पकडला असून सरकारला घाम, अक्षरशः या आंदोलनाने सरकारला घाम सुटला आणि या आंदोलनाला सर्वत्र उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, तुमचं आमचं नातं काय?
मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा जो लढा उभा केला आहे याला संपूर्ण राज्यामधून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे आपल्याला दिसून येतं. आंदोलनाच्या ठिकाणी देखील राज्यभरातून लाखोच्या संख्येने सर्वजण पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी पोहोचलेल्या सर्व आंदोलकांना आता सर्वत्र राज्यामधून रसद पुरवली जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील दुरगाव येथील सकल मराठा समाज यांच्या वतीने देखील सर्वांनी एकत्र येत या ठिकाणी या आंदोलनाच्या ठिकाणी जे आंदोलक आहेत त्यांना रसद पाठवली आहे. यामध्ये बुंदी, चिवडा, याचप्रमाणे पाण्याच्या बॉटल, याशिवाय भाकरी, ठेसा, चटणी असे सर्व पदार्थ या ठिकाणाहून पाठवण्यात येत आहेत. यामध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले आहेत. पाहूया आपण या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधलाय, काय म्हणाले सकल मराठा समाजाचे दुरगाव येथील ग्रामस्थ.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतात देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतात देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच मिशन, एकच मिशन.
मराठा आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. धर्मवीर संभाजी महाराज की.
आमरण उपोषण जरांगे पाटील यांचं सुरू असताना आज सरकारने जरांगे पाटील आणि मराठा समाज यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे. खरं पाहता त्या आंदोलकांना अन्न पाणी मिळणार नाही अशी परिस्थिती मुंबईमध्ये निर्माण केली असली तरी आम्ही मागे हटणार नाही. आम्ही आमच्या मराठा बांधवासाठी दुर्गाव सकल मराठातर्फे त्यांच्यासाठी चिवडा आणि बुंदीचे पाकिट, पाच हजार बुंदीचे पाकिट आणि पाच हजार चिवड्याचे पाकिट आणि पाच हजार चटणीचे पाकिट मराठा आमच्या बांधवांसाठी आम्ही आज दुर्गावरून घेऊन निघालो आहे.
आणि आणखी काय काय योजना आहे?
जोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही माघार हटणार नाही. जरी आम्हाला मुंबई या ठिकाणी आमच्या आंदोलकांना अन्न पाणी मिळालं नाही तरी आम्ही मराठा महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधव आम्ही त्यांना अन्न पाण्याची सोय केल्याशिवाय राहणार नाही.
सरकारकडून काय अपेक्षा?
आम्हाला सरकारकडून अपेक्षा अशी आहे की आमच्या या मा गरीब मराठा बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे, एवढीच सरकारकडून आमची अपेक्षा.
आपले मराठा बांधव आहेत मुंबई या ठिकाणी मुंबई या ठिकाणी जे उपोषणासाठी बसलेत त्यांची सरकारने प्रचंड प्रमाणात गैरसोय केली. जसं की पाणी पाणी न देणे, जेवण न देणे, लाईट घालवणे, या सर्व गोष्टी खेड्यापाड्यातील मराठा समाजाने लक्षात घेऊन आम्ही सुद्धा त्या मध्ये मागे न राहता आमच्या सकल मराठा समाज दुर्गावच्या वतीनं एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. जसं की पाच हजार बुंदीचे पॅकेट व पाच हजार ह्याचे चिवड्याचे पाकिट आम्ही पाच हजार चटणीचे पाकिट आम्ही मुंबईसाठी आमच्या मराठा बांधवांना पाठवणार आहोत. तसेच उद्यापासून मनोजदादा जरांगे पाटील हे पाणीही त्याग करणार आहेत. जर त्यांच्या जीवाला काही बरं वाईट देव न करो असं जर काही घडलं तर समस्त महाराष्ट्रातील मराठा समाज हा पेटून उठेल, ह्याची सरकारने दक्षता घ्यावी ही माझी नम्र विनंती सकल मराठा समाज दुर्गावच्या वतीनं. जर काही अनर्थ घडू नये घडला तर ह्याला सर्वस्व सरकार जबाबदार राहील.
त्यांच्या आणि आपल्या सकल मराठा मराठा आरक्षण आंदोलकांसाठी कुठलाही अन्न पाणी कमी पडून देणार नाही अशी आपल्या इथल्या गावच्या लोकांकडून ग्वाही देण्यात येत आहे. तेव्हा सरकारने पण हा मराठा आरक्षणांचा अंत पाहू नये. आंदोलकांची गैरसोय होत आहे, त्या गैरसोयीला संपूर्ण सरकार जबाबदार आहे. त्वरित आरक्षणाबद्दल निर्णय घ्यावा हे अशी विनंती करतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.